नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. उत्तरेकडील थंड वाऱ्यांच्या प्रवाहामुळे राज्यात थंडी वाढण्याला मदत होते. राज्यात मागील दोन दिवसांपासून थंडी काही प्रमाणात कमी झाली होती. मात्र पुढील दोन दिवसांमध्ये राज्यात थंडी वाढण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. उत्तर भारतातील राज्यांमध्ये अनेक भागात थंडीचा कडाका कमी झालेला दिसून येतोय. त्यामुळे किमान तापमानही वाढलेलं दिसतंय. राजस्थानमधील चित्तोडगड येथे देशातील सपाट भूभागावरील निचांकी पाच पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. ईशान्य राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. मध्य महाराष्ट्र आणि परिसरावर चक्राकार वारे वाहत आहेत. तर पश्चिमी चक्रवातामुळे उत्तरेकडील राज्यांमध्ये हलक्या पावसासह हिमालय लगतच्या भागात हिमवृष्टी सुरू आहे. राज्यातील तापमानातही मागील दोन दिवसांपासून चढउतार सुरू आहेत. आज जळगाव येथे सर्वात कमी आठ पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात नऊ पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमान होतं. राज्यातील दहा अंशांपेक्षा कमी तापमान असलेली ठिकाणे कमी झालेली आहेत. बहुतांश भागात किमान तापमानात वाढ झाली, तर काही भागात दुपारी काहीसा उकाडा देखील जाणवत आहे. परंतु पुढील दोन दिवसांमध्ये राज्यातील थंडी वाढेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण रोज सायंकाळी चार वाजता आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.